जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्रामधील 28 जानेवारी 2019चे पाहूया सविस्तरपणे. अहमदनगर आवक 2 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3700. लासलगाव विंचूर आवक 427 क्विंटल, बाजारभाव 3863. जळगाव आवक 142 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3700. पाचोरा आवक 125 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3814. कारंजा आवक 8500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3850. राहता आवक 38 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3790. अमरावती लोकल आवक आहे 4705, बाजारभाव जास्तीत जास्त 3760. अमळनेर लोकल आवक आहे 5 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3654. हिंगोली लोकल आवक आहे 11,000, बाजारभाव जास्तीत जास्त 3878. मेहकर लोकल आवक आहे 1800, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 3860. लासलगाव निफाड पांढरा आवक आहे 221 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3895. लातूर पिवळा आवक आहे 18,179, बाजारभाव जास्तीत जास्त 3890. लातूर मुरुड पिवळा आवक आहे 144 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3781. जालना पिवळा आवक आहे 1250 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3800. अकोला पिवळा आवक आहे 4090 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3750. यवतमाळ पिवळा आवक आहे 2855, बाजारभाव जास्तीत जास्त 3855. परभणी पिवळा आवक आहे 519 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3753. आर्वी पिवळा आवक आहे 270 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3765. चिखली पिवळा आवक आहे 1631, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 3771. वाशिम पिवळा आवक आहे 4000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3820. भोकर पिवळा आवक आहे 174 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3748. हिंगोली खानेगाव नाका आवक आहे 383 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3800. जिंतूर पिवळा आवक आहे 425 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3791. मूर्तिजापूर पिवळा आवक आहे 2200 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 3750. खामगाव पिवळा आवक आहे 7027 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3850. मलकापूर पिवळा आवक आहे 1020 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3800. दिग्रस पिवळा आवक आहे 385 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3825. परतूर पिवळा आवक आहे 85 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 3774. दर्यापूर पिवळा आवक आहे 225 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3775. देऊळगाव राजा पिवळा आवक आहे 16 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3775. वरोरा पिवळा आवक आहे 16 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3725. किल्ले धारूर पिवळा आवक आहे 134 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3740. अहमदपूर पिवळा आवक आहे 350 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3755. ओसा पिवळा आवक आहे 142 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3811. कळंब पिवळा आवक आहे 425 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3815. पूर्णा पिवळा आवक आहे 385 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3612. मंगळूरपीर पिवळा सोयाबीन आवक आहे 1760 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3860 क्विंटल. नांदुरा पिवळा आवक आहे 305 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3841. उमरखेड पिवळा आवक आहे 190 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3700. उमरखेड डांकी पिवळा आवक आहे 120 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3600. बाबुळगाव पिवळा आवक आहे 1200 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 3850. राजुरा पिवळा आवक आहे 48 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3795. काटोल पिवळा आवक आहे 265 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3751. आष्टी कारंजा पिवळा आवक आहे 202 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3770. पुलगाव पिवळा आवक आहे 46 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3750. कळंब यवतमाळ पिवळा आवक आहे 90 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3725. सोनपेठ पिवळा आवक आहे 98 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3800. तरी दररोजचे बाजारभाव शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनल सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.